कागल तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात निर्धार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुकास्तरीय प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा गोरंबे येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील होते. माजी खासदार राजू शेट्टी यांचं प्रमुख मार्गदर्शन होतं. या मेळाव्यात संपूर्ण कागल तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. सदर मेळाव्यामध्ये विधानसभा निवडणूक लढण्याच्या संदर्भात चर्चा होऊन निवडणूक लढण्यास कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. यावेळी पुढे बोलताना शेट्टी म्हणाले की संसदेमध्ये किमान साखरेच्या दरासंदर्भात संसदेमध्ये विधेयक येते आणि त्या संदर्भात कोणताही खासदार तोंड उघडायला तयार नाही. संघटनेनं सर्व पिकांना MSP म्हणजेच किमान आधारभूत किंमत मिळावी म्हणून देश पातळीवर आंदोलन उभं केलंय. या संदर्भात राजकीय पक्षांच्या काय भूमिका असतील तर त्यांनी स्पष्ट कराव्यात. सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय. उदाहरणार्थ सोयाबीन उत्पादन खर्च व निव्वळ उत्पन्न यांचा ताळमेळ लागत नसल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी होतोय. किमान हमीभावाचा कायदा झाला तर व्यापारी शेतकऱ्याला फसवू शकणार नाही, अशा पद्धतीचा कायदा होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं राजू शेट्टी यांनी सांगितलं. दरम्यान राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनामुळे कागल तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळाली. यावेळी तालुकाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, तालुकाध्यक्ष तानाजी मगदूम, अविनाश मगदूम, संभाजी यादव, नामदेव भराडे, शिवाजी पाटील सर, मारुती चौगुले यांनी मनोगत व्यक्त करताना चळवळ ही लोकचळवळ झाली पाहिजे व ती टिकली पाहिजे यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी गोरंबे, शेंडूर, बामणी, कसबा, सांगाव, एकोंडी, बेलवळे, वाळवा, अणूर, महाकवे, बानगे, कुर्णी, भडगाव, मळगे, मेतके, लिंगणूर, गलगले, नंद्याळ, मुरगुड, केंबळी, यमगे, कुरुकली, करनूर, सावर्डे, सिद्धनेर्ली, हलदवडे, बस्तवडे आदी गावातील प्रमुख कार्यकर्ते व संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आभार पांडुरंग अडसूळ यांनी मानले. दरम्यान कागल तालुक्याच्या रणांगणामध्ये शड्डू ठोकणारे साखर सम्राट मागील हंगामातील जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निर्णयानुसार 50 व 100 रुपयांचा दुसरा हप्ता देण्यास मागे का असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.